गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे. जय जय रघुवीर समर्थ. सज्जन हो, आज श्री गुरु पौर्णिमा, त्यालाच आपण व्यास पौर्णिमा असं म्हणतो. सगळ्या संतांनी सद्गुरूंचं महत्त्व त्यांच्या वाङ्मयामध्ये विशद केलेलं आहे आणि ते एका तालात आहे, कुठेही कॉन्ट्राडिक्टरी असं नाही आहे. ही विशेष बाब आहे. समर्थ गणपती, शारदा, सद्गुरू, कुळेश्वरू, संत, सज्जन सगळे एकच आहे म्हणतात आणि ते माझे प्रभू श्रीराम की जे सद्गुरू रूपामध्ये आहेत. समर्थ रामदास स्वामींचं आराध्य दैवत आणि ज्यांनी अनुग्रह दिला ते भगवान श्रीराम आहेत. श्रावण शुद्ध शुद्ध 4, 404 वर्ष झाली आहेत या घटनेला त्यांना अनुग्रह देऊन. समर्थ म्हणतात, सद्गुरू कृपा तेच किली. सद्गुरूंची कृपा ही किल्ली आहे. कशासाठी? जेणे बुद्धी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एक सरा, एकदम द्वैताची कपाट सगळी उघडतात आणि बुद्धीमध्ये प्रकाश पडतो. त्याचं कारण आहे सद्गुरूंची कृपा. माऊली हाच भाव घेऊन म्हणते, अहो सद्गुरूची एक कृपा दृष्टी, तुझे कारुण्य जयाचे अधिष्ठी, तो सकळ विद्येची सृष्टी धात्रा होय. सगळी विद्या तो देतो, तो दातृत्व त्याच्याकडे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका गुरु दास्य करी, सिद्धी पाणी वाहे घरी. मी सद्गुरूंचं दास्यत्व करतो आणि रिद्धी सिद्धी सगळ्या कला या माझ्या घरी पाणी वाहत आहेत, म्हणजे माझ्या दासी होऊन राहत आहेत. समर्थ एका ठिकाणी म्हणतात, सद्गुरू कृपा न जोडे. सद्गुरूंची जर कृपा झाली नाही, सद्गुरूंच्या कृपेशिवाय आणि भलतीच कडे वावडे, याच्या नादी लाग, त्याच्या नादी लाग, इथून काही मिळतंय का बघ, त्यांची कृपा झाली म्हणजे ते चमत्कार दाखवणारे सद्गुरू आहेत. समर्थांनी दासबोधामध्ये सांगितलं, असे सद्गुरू ते गुरु नव्हे, सद्गुरू नव्हे, असे गुरु अडक्याचे तीन मिळाले तेही तरी त्यजावे.
एका अडक्याला तीन गुरु जरी मिळाले तरी त्याचा आपण त्याग केला पाहिजे. समर्थ म्हणतात, सद्गुरु कृपान जोडे आणि भलतीच कडे वावडे, नको तिथं जातो. मग त्याची अवस्था कशी आहे? जैसे आंधळे चाचरोन पडे गारी आणि गडधरा. अशी अवस्था बऱ्याच जणांची होते. कुठेतरी नादी लागतात आणि पुन्हा कधी कुटुंब उद्ध्वस्त होतं, कधी व्यवसाय त्यामध्ये मोठा तोटा येतो किंवा लक्ष नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. नाथ महाराज म्हणतात, न करिता सद्गुरु भजन नवे भववृक्षाचे छेदन. भवसागर तरून जर जायचं असेल किंवा हा भववृक्ष त्याची मायारूपी सावली माझ्यावर पडलेली आहे, त्या वृक्षाचं जर छेदन करायचं असेल तर सद्गुरूंचं भजन हा एकमेव उपाय आहे. <coughs> न करिता सद्गुरु भजन नवे भववृक्षाचे छेदन, जरी कोटी कोटी साधन आने आन केलिया. कोटी कोटी साधन जरी केली तरी पण उपयोग नाही, कारण सद्गुरूंची कृपा होत नाहीये. नामदेव महाराज म्हणतात, सद्गुरू वाचोनी नाम न ये हाता. म्हणजे अनेक गोष्टी करा पण सद्गुरूकडनं घेऊ नका. सद्गुरू वाचोनी नाम न ये हाता, साधन साधिता कोटी गुणे. कोट्यवधी साधनं जरी केली तरी त्याचा काहीही उपयोग नाही. माऊली म्हणतीये, जया सद्गुरु तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाढे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. सद्गुरूंची कृपा झाली की सगळ्या गोष्टी स्वस्वरूप त्याला आकळल्या जातं, त्याच्या अंतःकरणात उतरतं. नाथ महाराज म्हणतात, करिता साधनांच्या कोटी कोटी गुणे साधनं केली, साधनी समाधान नोठी. अशी कोट्यावधी साधनं करून सुद्धा, साधना करून सुद्धा समाधान मिळत नाही. साधनी समाधान नुठी, जालिया सद्गुरु कृपा दृष्टी, ब्रह्माचे पुष्टी गुरु बघता. परब्रह्म स्वरूप ते त्याच्या हातातच येतं. कारण काय? जाली सद्गुरूची या कृपा दृष्टी. सद्गुरूंची कृपा होणं फार अत्यंत महत्वाचं आहे. सद्गुरू हे देवापेक्षा मोठे आहेत.
गुरु पूजावे आरते, देव पूजावे परते. देवांचं पूजन अर्चन नंतर केलं तरी चालतं, पण सद्गुरूंना अगोदर अग्रक्रम द्यायला पाहिजे. कबीरजी म्हणतात, गुरु गोविंद दोनो खडे, काके लागू पाय. गुरु आणि गोविंद म्हणजे भगवंत दोघे एकदम उभे आहेत. पहिल्यांदा कुणाच्या पाया पडू? काके लागू पाय. पुढच्या चरणामध्ये त्याचं उत्तर आहे, गुरु बलिहारी आपणे, गुरु बलिहारी आपणे गोविंद दियो बताय. भगवंताचं स्वरूप मला जर प्राप्त झालंय तर ते गुरूंमुळे. म्हणून सद्गुरू हे श्रेष्ठ आहेत. समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, सद्गुरूहून देव मोठा. काय सांगितलंय? सद्गुरूहून देव मोठा, जयास वाटे तो करंटा, सुटला वैभवाचा फाटा, सामर्थ्य पिसे. आता सद्गुरू वर्णवेना, जेथे माया स्पर्शो शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना, काय कळे श्रीराम. समर्थ किती नीचत्व भाव घेतात हो. सगळे संत आहेत, तसेच आहेत. माऊलींनी जे वर्णन केलेलं आहे, काय होईन मी, सद्गुरूंचं आसन मी होईन, सद्गुरू ज्या ताटामध्ये जेवतील ते ताट मी होईन, सद्गुरू जे पाणी पितील ते पाणी मी होईन, सद्गुरू जी पिंक टाकतील ती पिंक मी होईल, आणि ती पिंक ज्या पिंकदानी टाकली जाईल ती पिंकदानी मी होईल. किती नम्र भाव आहे. म्हणून समर्थ म्हणतात, आता सद्गुरू वर्णवेना, जेथे माया स्पर्शो शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. माऊली म्हणतीये, तैसा वैराग्य लाभू झाला, वैराग्याचा लाभ झाला, वरी सद्गुरूही भेटला, जीवी अंकुरू फुटला विवेकाचा. सद्गुरूंची कृपा व्हावी, स्वस्वरूपाची प्रचिती आपल्या सगळ्यांना प्राप्त व्हावी, परब्रह्म स्वरूप त्याचा अनुभव सगळ्यांना यावा आणि विवेकाचा अंकुर फुटावा. म्हणून आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सद्गुरूंना, जे सद्गुरू तत्व आहे त्या तत्वाला अत्यंत विनम्रपणे अभिवादन करावं. आज दुपारी समर्थांच्या जन्मगावी जाऊन पूजा आरती प्रसाद ग्रहण केला. आज अत्यंतिक आनंदाचा दिवस आहे. हा आनंद सद्गुरूंची प्राप्ती, सद्गुरूंची कृपा तातडीनं आपल्या सर्वांवर व्हावी अशी त्या सद्गुरू तत्वाला विनंती करूया. जय जय रघुवीर समर्थ.